आपल्याला एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलायचं. तसं तर लाईट नाहीये, लाईट नसल्यामुळे कदाचित तुम्हाला ते मागचं बॅनर दिसणार नाही किंवा बऱ्याच गोष्टी आहेत. रूम छोटीशी आहे माझी, थोडीशी गरमी आहे, दोनच लाईट लागलेत आपले, कारण इन्व्हर्टरवर चालू आहेत ते. पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपल्याला अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलायचं, कारण वारंवार आपल्याकडे बातम्या येत आहेत की म्हणजे <coughs> इथं इथं गावबंदी झाली आणि तिथं पंधरा जणांवर केस झाली, सोळा जणांवर केस झाली, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या बातम्या येत आहेत त्या बातम्या आपल्याला म्हणजे त्याच्यातून बाहेर कसं पडता येईल, नेमकं खरंच आपल्याला गावबंदीचा अधिकार आहे की नाही आहे, आपण गावबंदी करू शकतो का, किंवा गावबंदीचे फायदे काय, तोटे काय, आपल्याला या सगळ्याविषयी चर्चा करायची आहे. आणि हे अत्यंत महत्वाचं आहे, कारण <clears throat> याशिवाय आपल्याला पुढे काय करायचं ते कळणार नाही. त्यामुळे पटपट सगळ्यांनी आधी जॉईन होणं खूप महत्वाचं आहे. प्रत्येकाने जॉईन व्हा आणि जॉईन झाल्यावर आपण पाहूयात की नेमकं याच्यातून आपल्याला काय करायचंय. बघा, महत्वाचा मुद्दा हा आहे की सध्या बीडमध्ये नेमकीच एक बातमी येऊन ठेपलेली आहे की बीडमध्ये मुंडेताईंना गावबंदी केल्यामुळे सोळा जणांवर म्हणजे केस झालेली आहे किंवा सोळा जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर अशोक चव्हाणांना इकडे नांदेडमध्ये एका ठिकाणी गावबंदी झाली किंवा गावात लोकांनी येऊ दिले नाही म्हणून तिथं सुद्धा कित्येक जणांवर गुन्हे दाखल झाले. एवढंच काय तर आमच्या इथे सुद्धा गावबंदी हिंगोलीमध्ये सुद्धा एक दोन ठिकाणी करण्यात आली, पण तिथे सुदैवाने आणखी गुन्हे दाखल झाले नाही. आमच्या वसमतचे आमदार श्री राजूभैया नवघरे यांनाही एक दोन ठिकाणी जाब विचारण्यात आला होता, त्यांची गाडी थांबवली, पण त्यांनी तिथून समंजस्यानं समारोपानं ते सगळं मिटवलं, पण तिथं कोणताही गुन्हा वगैरे दाखल झाला नाही. पण सध्या गावबंदी करण्याचं किंवा उमेदवारांना गावात न येऊ देण्याचं प्रमाण जास्तीत जास्त वाढत आहे आणि तरुण मुलं त्याच्यामध्ये जास्तीत जास्त सक्रिय सहभागी होत आहेत आणि त्यांना गावबंदी करत आहेत. पण मुळात गावबंदी करता येते का? आता काही जणांनी इथं मेसेज करून मला काय सांगितलं की म्हणे ग्रामपंचायतीनं जर तसा ठराव केला की आमच्या गावात आम्ही कोणालाही येऊ देणार नाही तर काय होईल, म्हणजे त्या पद्धतीने आपल्याला ते करता येईल का? पण मूळ मुद्दा असा आहे मित्रांनो की जरी समजा तुम्ही जरी समजा तुम्ही ग्रामपंचायतीनं जरी तसा काही ठराव केलेला असेल किंवा ग्रामसभेनं जरी तसा काही ठराव केलेला असेल तरी सुद्धा आपल्याला गावबंदी करता येत नाही. मुळात गावबंदी जी आहे हा विषय म्हणजे फार वेगळा आहे. जसं की तुम्हाला सांगतो, आपल्याला संचार स्वातंत्र्य आहे. संचार स्वातंत्र्य म्हणजे काय की आपण इकडे संचार स्वातंत्र्य म्हणजे काय की आपण जे फिरतो, समजा आपल्याला कोणत्याही भागामध्ये जाण्याचं राज्यघटनेने आपल्याला एक स्वातंत्र्य दिलेलं आहे. राज्यघटना काय करते, आपल्याला कोणत्याही ठिकाणी जाण्यासाठी स्वातंत्र्य देते, तो आपला मूलभूत हक्क आहे. समजा आपल्याला कुठेही जायचं असलं, भारतातल्या कोणत्याही ठिकाणी जायचं असेल तर भारताचा नागरिक म्हणून आपण तिथं जाऊ शकतो आणि तिथं जाऊ शकतो याचा अर्थ तो आपला अधिकार आहे. आणि तो अधिकार कोणा दिलेला आहे तर तो केंद्राने दिलेला आहे, म्हणजे केंद्र सरकारचा तो अधिकार आहे, तो राज्य सरकारचा अधिकार नाही. जर राज्य सरकारचा अधिकार असला असता तर महाराष्ट्रामध्ये भूमिपुत्रावर अन्याय होतो आणि बाहेरचे म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरून लोंढेच्या लोंढे येतात आणि इथं काम करतात किंवा रोजगार मिळवतात असं आपण जे वारंवार म्हणतो, तर हे लोंढे आपण थांबवू शकलो असतो. पण का थांबू शकलो नाही? जसे उत्तर भारतातून किंवा लोक येतात, आपण असं म्हणतो की उत्तर भारतामध्ये बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल, इकडून येतात किंवा दक्षिण भारतातले येतात असं आपण म्हणतो आणि ते आपला रोजगार घेऊन जातात असंही म्हणतो. मग आपण त्यांना बंदी का घालू शकत नाही महाराष्ट्रात येण्यापासून? त्याचं मूळ कारणच ते आहे की तो विषय हा राज्याच्या अखत्यारीतला नाही. मग तो राज्याच्या अखत्यारीतला नाही म्हणजे तो ग्रामपंचायतच्या अखत्यारीतला असणार आहे का? तर तो मुळीच ग्रामपंचायतल्या ग्रामपंचायतच्या अखत्यारीमधला हा विषय नाही आहे. त्याच्यामुळं लाव ना बोर्ड, तर त्याच्यामुळे ते शक्य नाही आहे. म्हणजे ते आपण तसं गावबंदी किंवा काही असं आपण करू शकणार नाहीत. त्याच्यामुळे आपण वारंवार सांगत आलेलो आहोत की अशा काही गोष्टी करू नका जेणेकरून मराठा समाजातल्या मुलांना भविष्यात त्रास होईल किंवा त्यांच्यावर केसेस होतील किंवा वेगवेगळ्या गोष्टी होतील. आणि तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो मी आजच्या लाईव्ह मधून, ती अत्यंत महत्वाची आहे, तुम्हाला समजून घेणं खूप महत्वाचं आहे की अशा पद्धतीने जेव्हा आपल्यावर गुन्हे दाखल होतात तेव्हा आपल्या पाठीशी कोणीही उभं राहत नाही. वारंवार सांगतोय तुम्हाला का असं होतंय. पहा, तुम्ही काल औरंगाबादची घटना पाहिली असेल की काही प्रस्थापित लोकांनी, म्हणजे जे लोक खूप मोठे आहेत, प्रस्थापित आहेत, त्यांच्याकडे खूप संख्याबळ आहे, पैसा आहे, धन आहे, दौलत आहे, अशा सगळ्या काही लोकांनी काय केलं, विक्की राजे नावाच्या एका मराठा आरक्षणाच्या कार्यकर्त्याला मारलं. त्याच्यावर काय केलं, त्याला मारलं तर मारलं, पण त्याच्या त्याच्या त्याने जे गुन्हे दाखल केले त्यांच्यासोबत जी साक्ष दिली त्यामध्ये जे वकील आहेत, म्हणजे एक महिला वकील आहेत, ताई आहेत त्या, त्यांच्यावर सुद्धा दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे जेव्हा गुन्हे दाखल होतात किंवा आपल्यावर एखादं संकट येतं तेव्हा समाज पाठीशी राहत नाही बऱ्याच वेळेला. कारण काय माहितीये का की <clears throat> या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडताना किंवा समाजाला याची जाणीव नसते, म्हणून ज्यांच्यावर गुन्हे दाखल होतात किंवा ज्यांच्यावर असं काही भोवतं त्यांना आयुष्यभर त्या गोष्टीचा त्रास होतो. म्हणून आपण काय केलं पाहिजे, याच्यामध्ये एक लक्ष ठेवलं लक्ष दिलं पाहिजे की आपण अशा प्रकारच्या कोणत्याही गोष्टीला बळी पडू नये. वारंवार आपण सांगतो. आता पहा, बीडच्या कलेक्टरनी म्हणजेच तिथल्या निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत बीडचे सर्वोच्च, त्यांनी काय केलेलं आहे, त्यांनी स्पष्टपणे असा आदेश काढलेला आहे की कोणत्याही प्रकारच्या नेत्याला जर गावबंदी केली तर ती गावबंदी करणाऱ्यावर न्यायालयीन कारवाई होईल आणि तेही न्यायालयाच्या आदेशानुसार, उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार. म्हणजे उच्च न्यायालयात यापूर्वीच गावबंदीच्या विरोधामध्ये केस गेलेली होती, ती केस गेल्यानंतर त्याच्यामध्ये निर्णय सुद्धा आला की अशा प्रकारची गावबंदी करता येणार नाही. म्हणजे गावबंदी करणं हे अत्यंत खतरनाक विषय आहे, त्याच्यामुळे तो करू नये. मग तुम्ही म्हणाल सर आम्ही काय करायचं, आमच्या भावना कशा मांडायच्या, तर त्या मांडण्याची एक पद्धत आहे. तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीला बोलायचं नसेल किंवा एखाद्या व्यक्तीवर तुमचा विश्वास नसेल किंवा त्या पद्धतीनं जर तसं काही असेल तर तुम्ही स्पष्टपणे एक काम करू शकता. तुम्ही तुमच्या घरावर त्या पद्धतीची नोटीस चिटकवू शकता, कारण तुमचं घर स्वतःचं वैयक्तिक आहे, तुमच्या वैयक्तिक मालमत्तेमध्ये मात्र तुमच्या परवानगीशिवाय कोणालाही येता येणार नाही. आणि म्हणून म्हणून ते खूप महत्वाचं आहे. तुम्हाला करायचं असेल, समजा एखादा अधिक एखादा उमेदवार गावात आला जरी, तुम्ही फक्त त्याला भेटलेच नाही, बोललेच नाही आणि प्रत्येकाने आपल्या कोणाच्या घराजवळ आला जरी तो त्याला फक्त स्पष्ट ती आपली एक सूचना जरी दाखवली तुम्ही, तर सूचना दाखवल्यानंतर काय होईल, तो तिथून परत जाईल, म्हणजे तो गावभर फिरेल. म्हणजे तुम्ही त्याला अडवण्यापेक्षा, त्याची म्हणजे प्रसिद्धी करण्यापेक्षा, तसा गोंधळ दाखवण्यापेक्षा आणि स्वतःवर केसेस नोंदवून घेण्यापेक्षा एखादा उमेदवार गावात आला आणि नुसता गावभर एकटाच फिरून आला आणि वापस गेला तर त्याच्यापेक्षाही त्याचं त्याला मन खाईल की त्याला कळून चुकेल की मराठा समाजामध्ये किती तीव्र प्रकारची भावना आहे या सगळ्या गोष्टींबद्दल. आणि मग त्याच्यामधून काय होईल, आणखी चांगल्या पद्धतीनं आपल्याला ते दाखवता येईल. म्हणून मी वारंवार जे सांगत आलेलो आहे की वारंवार जे सांगतोय की अशा पद्धतीनं कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होतील असं वागू नका, कारण आचारसंहिता चालू आहे. महत्वाची गोष्ट याच्यामध्ये हे आहे की आचारसंहितेमध्ये जे गुन्हे दाखल होतात, जसे की आता तीनशे त्रेपन्न चे गुन्हे दाखल केले आहेत बऱ्याच ठिकाणी गावबंदीमुळे, तर या तीनशे त्रेपन्नच्या गुन्ह्यामुळे काय होतं, तुम्ही सरकारी कामात अडथळा आणला म्हणून तुमच्यावर जेव्हा गुन्हा दाखल होतो तेव्हा तो गुन्हा म्हणजे खूप दूरपर्यंत चालतो असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे तो तुम्हाला शिक्षा पण देऊ शकतो जर साक्षीदार योग्य असतील तर. मग अशा वेळेला आपण कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण करणं योग्य नाही, म्हणून आपण ते करू नये. तसं तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल का करावा हाही एक नवीन त्याच्यातला प्रश्न आहे. पण ठीक आहे, शासनाला वाटलं असेल आता उमेदवार एखाद्या गावात जातो त्याला गावबंदी होते, त्याच्यावर तीनशे त्रेपन्नचा गुन्हा का दाखल व्हावा, कारण तो काही आता सरकारी नोकरी किंवा सरकारी अधिकारी नाही, पण तरी सुद्धा गुन्हा दाखल होतो. तर त्यांचं म्हणणं त्याच्यामध्ये त्यांचं असं आहे की त्यांच्या सोबत जे पोलीस आहेत ते मात्र सरकारी आहेत आणि तिथं पोलिसांनी अडवणूक केल्यावर सुद्धा किंवा त्यांना सुरक्षा द्यायचं काम दिलेलं असताना सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये अडथळा आणला आणि म्हणून मग तुमच्यावर तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल झाला, अशा पद्धतीने त्याच्यामध्ये सांगण्यात येत आहे. म्हणजे वारंवार आपण सांगतोय की मराठा समाजातील मुलांनी केसेस पासून वाचलं पाहिजे, कारण त्यांना पुढच्या भविष्यामध्ये खूप सारा त्रास होणार आहे, त्यांच्या आईवडिलांना त्रास होणार आहे. आज तुम्हाला गोष्ट सांगायची असेल तर मनोज जरांगे पाटलावर इतक्या शेकडो हजारो केसेस झालेल्या आहेत, याचा त्यांना सुद्धा त्रास होणार आहे. जेव्हा हे आंदोलन संपेल किंवा हा प्रश्न निकाली निघेल तेव्हा हळूहळू त्यांना प्रत्येक पोलीस स्टेशनला जिथे जिथे नोटीस दिलेल्या आहेत, जिथे जिथे गुन्हे दाखल झाले तिथं जावं लागणार, ते करावं लागणार. म्हणजे त्यांच्यावर सुद्धा काही सोपी गोष्ट राहणार नाही. म्हणून आपण वारंवार सांगत असतो की काय करा, अशा गुन्ह्यांपासून दूर राहा. मराठा समाजातीलच नाही तर सगळ्या समाजातील जनतेला माझी कळकळीची विनंती. आता सध्या परभणीमध्ये जानकर साहेब फिरताना त्यांना सुद्धा काही मराठा तरुणांनी प्रश्न विचारले, हे प्रश्न विचारले तिथपर्यंत ठीक आहे, पण याच्या पुढे गेले तर त्याचं अवघड होतं. म्हणजे काय माहितीये का, जेव्हा एखादा गुन्हा तुमच्यावर दाखल होतो तेव्हा तुमची जामीन घ्यायला सुद्धा माणसं मिळत नाहीत, जामीन घेणं सुद्धा अवघड असतं आणि ज्यांनी जामीन घेतला ते सुद्धा घाबरतात, कारण परत जर असे काही गुन्हे झाले तर त्या जामीनदाराला सुद्धा त्याच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. मग वारंवार मी काही तुम्हाला भीती घालत नाही, पण मी तुम्हाला सांगतो की हे आपला जे देश आहे तो लोकशाही मार्गाने चालणार आहे, संविधानावर आपली श्रद्धा आहे आणि संविधानिक मार्गाने जर जायचं असेल तर कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण न होता सुद्धा आपल्या मागण्या आपल्याला कायद्याच्या मार्गाने मागता येतात, त्या पद्धतीने निषेध करता येतो, त्या पद्धतीने आपल्याला दाखवून देता येतो. लोकशाही हा काही म्हणजे म्हणजे निवडणुका हा काही लोकशाहीचा सण नाही. त्याला असं म्हटलं जातं की लोकशाहीचा सण, लोकशाहीचा सण, पण तो लोकशाहीचा सण नसून ते लोकशाही टिकवण्याची आणि अस्तित्व ठेव अस्तित्वात ठेवण्याची एक जबाबदारी आहे. त्याच्यामुळे इथं तुम्ही तुमचं मतदान करत असताना शंभर टक्के प्रत्येकाने मतदान करावं आणि हे करत असताना काळजीपूर्वक केलं पाहिजे. उमेदवार निवडताना जात पात धर्म याही पेक्षा सामाजिक समस्यांची त्याला किती जाण आहे, इथल्या म्हणजे बेरोजगाराची असेल, कृषी असेल, आरक्षण असेल, हे जे काही सगळं चाललंय, ढवळून निघलेला आहे समाज, त्याची जाण किती आहे, त्याच्याबद्दल तो तत्पर किती आहे, हे सगळं पाहून आपण त्याला मतदान केलं पाहिजे. म्हणजेच एकंदरीत आपण आपली भूमिका जर योग्य प्रकारे निभावली, ज्या पद्धतीने सांगितलं जातंय की आपल्यावर ज्यांनी ज्यांनी अन्याय केला किंवा ज्यांच्या ज्यांनी ज्यांनी आपल्या समस्यांना बगल दिली, ज्यांनी आपल्या समस्यांना समस्याच गृहीत धरल्या नाही, ज्यांनी आपल्याला रस्त्यावर आणलंय, आज हजारो केसेस आपल्यावर पडण्यासाठी आपल्याला उत्सुक म्हणजे काय केलं, त्याला उत्सुक केलंय किंवा त्या पद्धतीने उकसवलंय आपल्याला, अशा सगळ्या लोकांना धडा धडा शिकवण्यासाठी आणि त्यांना त्यांची लायकी दाखवण्यासाठी निवडणूक असते, ते काही सण नाही साजरा करण्यासाठी. म्हणून ज्या लोकांनी आपल्या संविधानाची पायमल्ली केली, आपल्या हक्कांची पायमल्ली केली, आपल्याला आपल्यावर ज्यांनी अन्याय केला त्या लोकांना धडा शिकवण्यासाठीची निवडणूक आहे. पण हा धडा शिकवण्यासाठी फक्त तुमचं एक बोट आणि एक तुमची बुद्धी या दोनच गोष्टी तिथं पाहिजे. म्हणजे बुद्धीने सारासार चांगला विचार केला पाहिजे आणि या बोटाने ते योग्य ते बटन दाबलं पाहिजे. या दोनच गोष्टीवर तुम्ही या अन्यायाला वाचा फोडू शकता. बाकी असं गावबंदी करून कोणाची गाडी फोडून किंवा अशा कोणत्याही पद्धतीनं तुम्ही काहीच करू शकत नाहीत. उलट तुम्ही तुमचं स्वतःचं आणि तुमच्या कुटुंबाचं नुकसान करून घेऊ शकता. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, काही लोकांना वाटत असेल की तुम्ही काय सांगायला, आम्ही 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 म्हणजे आम्ही मराठा समाजातले असे आहेत आणि आम्ही शिव छत्रपतींचे मावळे आहेत आणि आम्ही हे करू ते करू हे करू ते करू, असं काही नाही वागांनो. एकदा आपल्या आईवडिलांकडे बघा. माझी प्रत्येकाला विनंती आहे कळकळीची, एकदा तुम्ही स्वतःच्या आईवडिलांकडे बघा, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेत किंवा ज्यांना अटक झाली त्यांच्यासाठी त्यांची काय फरफटत होते, त्यांना कोणी सातबारा द्यायला तयार नाही हो. आपण जे म्हणतोय ना की आपण एका आपण हे करू, सगळ्यांच्या पाठीशी राहू वगैरे वगैरे, तर हे पाठीशी जोपर्यंत तुम्ही रस्त्यावर आहेत तोपर्यंतच लोक पाठीशी असतात. एकदा तुम्ही मध्ये गेले की तुम्हाला सातबारा मिळणं सुद्धा अवघड होते. म्हणून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ देऊ नका. आपल्या सगळ्याच बहुजन समाजातील लोकांनी जास्तीत जास्त वाचन करा, जास्तीत जास्त अभ्यास करा आणि कायद्याच्या मार्गाने आपली लढाई लढा, तरच आपण त्याच्यामध्ये यशस्वी होऊ शकतो. म्हणून वारंवार माझं एक सांगणं आहे की असे गुन्हे दाखल होऊ देऊ नका. इथून पुढे महाराष्ट्रामध्ये एकाही ठिकाणी अशी पेपरवर बातमी यायला नको की बाबा एखाद्या ठिकाणी गावबंदी केली म्हणून गुन्हे दाखल झाले. होऊच देऊ नका, काहीच गरज नाही त्या गावबंदीची. तुम्ही मत देऊ नका, विषय संपला तुमचा. तुम्ही ते गावात आले तर त्यांच्याशी बोलू नका, तुम्ही तुमच्या घराला त्याला दाखवा ते चिटकवलेलं की आमच्या घरात येण्यास तुम्हाला बंदी आहे, किंवा हात जोडून सांगा बाबा आमच्या घरात येऊ नका, तुमचा आमचा संबंध नाही, विषय संपला. पण तुम्ही सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर वगैरे त्यांना अडवणं, त्यांची गाडी फोडणं हे शंभर टक्के चुकीचं आहे. जरी आपल्या भावना तीव्र असतील, जरी आपल्या मनात रोष असेल, जरी आपल्या मनात खदखद असेल, तर ही सगळी खदखद, हे सगळा रोष तुम्ही मतदानातून दाखवून द्या. पण अशा पद्धतीनं कायदा आणि सुव्यवस्थेचा म्हणजे प्रश्न निर्माण होऊ देऊ नका, कारण तुम्हाला याच्यातून कोणीही सोडवणार नाही. स्वतः तुम्हाला असं वाटत असेल की समाज येईल किंवा कोणीतरी येईल किंवा आपले नेतृत्व जरांगे पाटील आपल्या पाठीशी आहेत ते येतील किंवा काय येतील. बघा, मागच्या सात महिन्यापासून दाखल झालेल्या केसेस अजूनही कमी होत नाहीत. उलट मागच्या तीन तीन महिन्यापूर्वी घडलेल्या गुन्ह्यांच्या केसेस आता दाखल होत आहेत. म्हणजे स्वतः जरांगे पाटलांवर हजारो केसेस होत आहेत. मग अशा वेळेला ते आपल्याला याच्यातून बाहेर काढण्यासाठी एनर्जी खर्च करतील का, की ते आंदोलनाकडे लक्ष देतील, की आंदोलन आपली जी आरक्षणाची मागणी आहे त्याच्याकडे लक्ष देतील का तुम्हाला सोडवण्यासाठी एनर्जी खर्च करतील? म्हणजे काय करायला पाहिजे त्यांनी? एकाच वेळेला आपल्याकडून त्यांना त्रास होऊ नये. आपण कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन केलं तर त्यांना म्हणजे त्या एका ध्येयानं प्रेरित होऊन त्याच पद्धतीनं काम करता येईल. उद्या माझ्यावर गुन्हा दाखल झाला, मी जायचं, पाटील माझ्यावर गुन्हा दाखल झाला, तुम्ही मला त्याच्यातून सोडवा. आणखी दुसऱ्या गावून दहा लोकांनी जायचं की पाटील माझ्यावर गुन्हा दाखल झाला, मला त्याच्यावरून सोडवा. हे सगळं करत असताना एक कायदा सुव्यवस्था असते, त्याचे काही नियम असतात, प्रक्रिया असते, ते सगळं पाहावं लागतं. मग पाटलांनी तुमच्यासाठी इकडे तिकडे फोन करत फिरायचं का आंदोलनाची लढाई लढायची किंवा आरक्षणाची लढाई लढायची, मग काय करायचं त्यांनी? म्हणजे तुम्ही स्वतःहूनच काय करत आहोत, आपण स्वतःहूनच काय करत आहोत की परिस्थिती क्रिटिकल करत आहोत. म्हणून जी लोक समजूतदारपणाने वागतात, छत्रपती शिवरायांचा इतिहास जर तुम्ही पाहिला असेल तर त्यांनी प्रत्येक पाऊल हे काळजीपूर्वक उचललं. प्रत्येक पाऊल उचलताना त्यांनी एक गोष्ट ठरवली होती की आपल्याला अडथळा निर्माण होऊ नये, आपल्याला त्रास होऊ नये, आपलं जे कार्य आहे ते सिद्धीस गेलं पाहिजे. सिद्धीस गेलं पाहिजे म्हणजे काय, की ते कार्य अंतिम ध्येयापर्यंत पोहोचलं पाहिजे. छत्रपती म्हणजे शाहू महाराजांनी सुद्धा, म्हणजे शहाजी राजांनी सुद्धा, शहाजी राजांनी स्वतःचं स्वराज्य निर्माण करण्यासाठी अनेक वेळा प्रयत्न केले, पण त्यांना जेव्हा लक्षात आलं की आपण हे करू शकत नाही, तेव्हा त्यांनी काय केलं की त्यांनी स्वतः जहागिरीवर समाधान मानलं आणि पुढची परिस्थिती तयार केली त्या पद्धतीनं करण्यासाठीची. म्हणजे काय, प्रत्येक वेळी त्यांनी फक्त आणि फक्त आपल्यामध्ये शौर्य आहे, ताकद आहे, धाडस आहे, आपण एक माणूस दहा जणांना मारू शकतो किंवा अशा पद्धतीनं कर्तृत्व गाजू शकतो म्हणून काही चुकीचे निर्णय घेतले का? बिलकुल चुकीचे निर्णय घेतले नाही. शिवाजी महाराजांच्या इतिहासातून आपण शिकलं पाहिजे की एखाद्या वेळेस तह होताना आपण तेवीस तेवीस किल्ले त्यांना दिले, पण ते पुढच्या काही कालावधीमध्येच ते वापस घेतले होते. त्याच पद्धतीने मित्रांनो आता सध्या आचारसंहिता चालू आहे, कोणत्याच पद्धतीनं कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होईल अशी गोष्ट करू नका. आणि मुळात सांगतो, ज्या ज्या ठिकाणी गावबंदीचे राडे होतील, ज्या ज्या ठिकाणी अशा गाड्या फुटतील, ज्या ज्या ठिकाणी उमेदवारांना तुम्ही अडवसाल, त्या त्या ठिकाणी तिथला आपल्या विरोधातले जे लोक आहेत ते तितक्या ताकदीने एकत्र येतील आणि त्या पुढच्या माणसाला निवडून देतील. हे कायम लक्षात ठेवा. तुम्ही कोणाचं काम करता याच्यावर विश्वास ठेवा. तुम्ही जितका विरोध करसाल त्याची प्रतिक्रिया सुद्धा तेवढीच, क्रियेला प्रतिक्रिया तेवढीच जास्त असते. म्हणून तुम्ही जिथे जिथे असं करसाल ना, तिथला तिथला बाकीचा बाकीचा जो मतदार वर्ग आहे तो तेवढाच एकवटेल आणि त्या एकजुटीनं तो मतदान करेल. म्हणून अशा पद्धतीनं आपल्याच आपल्यालाच विरोध करणारे किंवा आपल्यावरच अन्याय करणारे किंवा कायद्याची आणि सुव्यवस्थेची पायमल्ली करणारे, संविधानिक मार्गाने योग्य न्याय न देणारे लोक परत पुन्हा तुम्ही त्याच्यामध्ये नेऊन बसवणार आहात का? नाही. त्याच्यामुळे शिकले सवरले, जाती धर्मांना न मानणारे, कोणत्याही आमिषाला बळी न पडता योग्य पद्धतीने मतदान करा आणि अशा प्रकारच्या केसेस होऊ देऊ नका. घरातून बाहेर रोडवर जाताना फक्त एकदा तुमच्या आई वडिलांकडे पाहून जा, फक्त त्यांचा एकदा चेहरा पहा तुमच्या आई वडिलांचा. एकदा तुमचं लग्न झाले असेल तर बायकोचा चेहरा पहा, एकदा तुमचं लग्न झालं असेल तर तुमच्या लेकराबाळाचा चेहरा पहा आणि आठवा की तुमच्यावर काही जर संकट आलं तर या सगळ्या घरच्यांची किती फरफट होणार आहे. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती करतो, शेवटची विनंती करतो की कोणत्याही पद्धतीनं गावबंदी करू नका. त्यांना गावात येऊ द्या, प्रचार करू द्या, काय करायचं ते करू द्या, फक्त तुम्ही तिकडे जाऊ नका. एकटे हिंडतील भन भन कुत्र्यावानी वापस जातील, विषय मिटून जाईल, है की नाही? म्हणून माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की सगळ्यांनी कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करावं आणि त्या पद्धतीनं काम करावं. एवढं बोलतो आणि थांबतो. मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही काय करा, नक्की माझ्या व्हिडिओला <clears throat> like करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पो पोहोचवा. आता काही जण याच्यामध्ये कमेंट करत आहेत, उशिरा आलेले शहाणपण, बैल गेला आणि झोपा केला अशी अवस्था. तर हे जे आहेत उशिरा आलेले शहाणपण म्हणणारे दगडू बाबा दगडू, दगडू वाघा, तू काय कर माहितीये का, माझे मागच्या सात महिन्यापासूनचे सगळे व्हिडिओ पाहून घे बाबा. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करावं हे पहिलं वाक्य असतं आणि कायद्यानुसारच लढाई लढाई लढावी. काय माहितीये का, उशिरा शहाणपण मला आलं नाही, तू फार माझ्या चॅनलला उशिरा आलास तर काय करत जाय, थोडी गडबड करत जाय, उशीर करू नको. रेल्वे गेल्यावर मग म्हणू नको की आज रेल्वे जरा लवकरच गेली काय, की रेल्वे तिच्या निश्चित वेळेपेक्षा लवकर कधीही जात नसते, ती वेळेवरच जात असते. त्याच्यामुळे तू काळजी घे. आधीचे व्हिडिओ पहा, एखाद्याचा व्हिडिओ पाहिला दिसला की लगेचच्या लगेच त्याच्यावर कमेंट करून मोकळं होत जाऊ नका. काय करत जा, आधी चेक करत जा. म्हणजे आपण शेतातून चालताना पाहत असतो, एखाद्या वेळेस काय करतं आपल्याला शेतामध्ये एक नाही वाळकं दिसतात, त्याला आपण शेलण्या म्हणतो, काकड्या म्हणतो, घेतो आणि कचकन खातो आणि मग खाल्ल्यावर कळते अरे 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 ही तर कडूच्या कडू आहे, लय घाण आहे, मग आपण थू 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 करतो. तर तशी वेळ येऊ देऊ नका. तोडून पाहिल्यावर आधी पाहत जा, चेक करत जा की ती कडू काकडी आहे का गोड काकडी आहे, कडू शेलणी आहे का गोड आहे, आणि नंतर मग खात जा. दिसल्याबरोबर लगेच आपल्याला कमेंट फेकून मारायची सवय जी लागली ना ती अत्यंत घाणेरडी आणि वाईट आहे, ती सवय लागू देऊ नका. ही कळकळीची विनंती करतो तुम्हाला आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.